हा आली आली तुझ्याकडं. हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग झाली. आणि आज 9 वाजता सगळं आमचं काम आवरलं, लवकर उठून लवकर आवरलं. आता काय नाही, फक्त गुरांना एक बार पाणी पाजायचं नंतर ना. आणि असं वाटतं 11-12 वाजलेत, पण आत्ताशी 9 वाजले होतं. चकाचक छान असं झाडून वगैरे घेतलं. आईच्या घरात पण झाडून बेडशीट नवीन टाकली तर का झाडून इकडलं सगळं आवरून ठेवलं. घर दाखवत तुम्हाला आज एक एक रूम मस्तपैकी असं. शुभ्राची झोळी आहे, शुभ्रा काय झोळीशिवाय झोपत नाही. आणि इकडं किचन. परत गुलाबांना काल खंदून सगळी दगडं काढली, त्यांच्या बुडक्यात होती ती लय दगडं तिथे दारात त्याच्यामुळं. आणि काळे माती आणून ढेकळं टाकलं, ढेकळं हो का. आता ते ढेकळं सगळी खुरप्याने फोडून पाणी घालाय सांगितले मला, ते आता घालायचं. काम आवरले म्हणले व्हिडिओ सोडायचा, सांडगे बनवायचे पण काय वेळच नाही. आजच्या दिवस आईला काम आहे. झाली खिचडी खायची? हे शुभ्रा काय करती? हम्म? बस मग मांडीवरच लाड येतो. हा बसा. <laughs> अरे देवा, बसली मांडीवर. आता आता कसा व्हिडिओ काढायचा? हम्म? आजीचं काय चाललंय इकडं आता असं दाखवते. खिचडी होय.
खिचडी
हा एवढं पहाटच 9लाच
रानात जायचं.
रानात जायचे आजचे दिवस. ती सांडगं कवा करायचे आज?
करू की उद्या.
उद्या करायच्यात. काल ना 2 दिवस भिजवाय घेतल्या.
करून ठेवायचं.
हा हा. आणि तिकडं आपण चाललंय जेवण. होय.
हा, या सर्वजण जेवायला.
जेवायला इकडं आपणला दूध आणि भाकरी, इकडं परत आईची चालली खिचडी, आणि इकडं शुभ्रा चाललंय खायचं गुटू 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 गुटू. होय. हम्म? तिखट लागते तुला? हम्म? तिखट लागते तर तिला तिखट खायची सवय आहे, त्याच्यामुळे ती काय खात असती एक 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 एक. होय शुभ्रा? चला तर मला पण जेवून घ्यायचंय. अगोदर एवढा व्हिडिओ सोडून येते टाकीव चढून, कारण की परत शुभ्रा परत नाही एकटी घरी असल्यामुळे मग टाकी खायच्या आधीच टाकी, ताटातलं खाई नाही टाक म्हणती हो काय.
ती खाऊन देते.
टाक चारच ही टाकलं तरी ते समाधान झालं तेवढ्यातच. होय, नुसतं टाकी आणि टाकी. होय शुभ्रा, टाकी म्हण ग. चला तर मी पण खाते आता खिचडी. आईला डब्याला न्यायची आहे.
खराट आणि बघ.
खिचडी तलपल किती दोन घास खायचं असते तो. परत तिकडं मसाला भात आहे रात्री बनवलेला.
देवाला जावा थोडी.
देवाला अगोदर शुभ्राने अगोदर खाल्ली की देवाला दावायची निवद.
बारक्या लेकरांनी खाल्लेलं चालतं.
तिला कळत नाही.
दावा बरं, दावल्या मग खायला थोडंसं घेऊन जायचं तुळशीला, देवा घरात देवांना सगळ्यांना. हे शुभ्रा, बाय बाय कर सगळ्यांना. Bye bye. काल व्हिडिओ बंद केला आणि मग बाय बाय करते, बाय बाय करते. अशी बसली मांडीवर. खाली काय रुततंय का तुला? होय ग, रुततंय खाली? हम्म? रुततंय, रुततंय का? चला, तिखट लागेल तिला, पाणी आणते. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आज काय लवकरच यावेळेस व्हिडिओ काढून घेतला. परत ना मग आई ना आप्पा रानात गेले की मग एकटीचं काय व्हिडिओ काढायचा सुचतच नाही, कशाचा काढायचा. सगळं काम पण आवरून झालेलं असतं. आता पण आवरलंय सगळं काम, पण तरी म्हणलं कपडे वगैरे सगळं झालं. लवकर उठलो होतं आज एक 6 वाजताच. रोज उशीर झाला की मग उशीर होतो. हो पापा आहे इथं, धर. पापा हो पी. पप्पा प्यायचा आहे, ताण लागली.
त्याच्यात नुसती बुकणी आहे.
चहा नाही त्याच्यात. त्याच्यात चहा करायचा आहे. काय डबा घेऊन जाते, चहा पिऊन जायचं म्हणते. तर असू दे, जाऊ दे. माघारी कधी येणार हो?
भिजत झालं.
2-3 वाजता का लवकर होईल आज भिजायचं झाल्यावर? तर बाय सगळ्यांना. आणि या छान अशी का हिरव्या मिरचीची खिचडी खायला मस्त अशी.
बघ खाऊ कसली झाली.
हा हा.